कोण आहे तिथं? कोण लपलंय? अरे रे, कोण लपलं होतं? पकडो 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 पकडो. सुबा सुब्बा, ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ, रे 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 रे. कोण आहे? कोण लपलंय? अरे हे लपलंय का इथं? हं? हे नाही लपले. बघा, पळून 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 थकलं की लोळायचं. काय करावं हिला? हं? सुबा, कसा तुझा खेळ आहे? हां, कसा खेळ आहे? हे बघा टप्पू शेठ. काय, आम्हाला बाहेर जायचं आहे, तुम्ही काय बी करा, आम्हाला नाही खेळायचं. त्याचा खेळच तसा आहे. है का? पकडो इसको, पकडो. टप्प्या इकडे लपल्या बघ तिनं. इकडे हे बघ, इथं लपले तिनं. सुबू इथं लपले. <laughs> कुठं लपले रे? कुठं लपले रे? कुठं लपले रे? कुठं लपलंय रे? कुठं लपलंय रे? कसं बी करा, काय बी करा, आम्हाला खेळायला पाहिजे बस, है ना? येडी येडी चुनचुनी. हां, <laughs> ह्यो बी आला आता, ह्यो बी आला, है ना? हा बी आला मस्ती करायला आता.
कसं करावं ह्याला? याला कळतच नाही. सकाळपासून लागते उठल्यापासून माझ्या, मला काम बी करू देत नाही. बाहेर सोड, बाहेर सोड, बाहेर सोड. ह्याने गोल गोल पिंगा घाललेले माझ्या मागं, आहे का? काय करावं सुबा? ए सुबड्या, मैना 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 मैना. हं? आज सकाळ सकाळी कार्यक्रम चालू आहे मस्तीचा. दोन दिवस गप्प होते, आता आली इकडं, आल्या वरी चालली आता. ए डुगू डुगू, प्लेट पडते. टप्या.